नमस्कार मित्रांनो, मी ललित जाधव स्वागत करतो आपल्या शिवसुंदर ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, आपल्याकडे आता कस्टमर आले पिल्लं घ्यायला. आपण आता यांना जवळजवळ पंधरा तारखेची आपली बॅच निघाली होती, ती बॅच आता देतोय आपण. दहा तारखेला व्हिडिओ टाकला होता, त्याच्यानंतर पिल्लांची बुकिंग झाली. तुम्हाला पिल्लं वगैरे कसं वाटतंय दादा?
चांगले आहेत.
पिल्लाची क्वालिटी एक नंबर आहे. मित्रांनो, भरपूर लोकांची व्हिडिओ व्हिडिओ रिप्लाय आला की बाबा आम्हाला पिल्लं पाहिजे, पण कसं आहे, एकदा ज्याची बुकिंग झाली त्यालाच देता येतं. आता जर कुणाला पिल्लं पाहिजे असेल तर परत आपल्याकडे भेटतील लवकरच. पिल्लं आता आपल्याकडे उपलब्ध होतील. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ सर्वांना आवडला असेल. आज जर तुम्हाला पिल्लं पाहिजे असेल तर आमचे संपर्क साधा. पाहू शकता पिल्लांची क्वालिटी एक नंबर पिल्लांची क्वालिटी आहे मित्रांनो. प्युअर गावरानचा पक्षी आहे, बघू शकता. शंभर पिल्ले आहेत, हे आपल्याला निजामपूर जैताने या ठिकाणी द्यायचे आहेत.
पक्षी घेऊन जाताना शेतकऱ्यांनी घ्यायची काळजी, पेपर वगैरे टाकायचं खाल ब्रूडरमध्ये, जेणेकरून पक्ष्याला इन्फेक्शन वगैरे होणार नाही. तीन ते चार दिवस पेपर टाकायचा. एक पाण्याचं भांडं, खाद्याचं भांडं आणि लाईट, एक चार्जिंगचा लाईट, एक नॉर्मल लाईट, दोन लाईट लावायचे आहेत, जेणेकरून पक्ष्यांना उजेड दिसलं पाहिजे. बघू शकता पक्षी किती चांगल्या रीतीने फिरतोय, म्हणजे पक्षाला कुठलंही हे झाले नाही इथून गेल्यावर, जेणेकरून पक्ष्यांचे जे ग्रोथ वगैरे चांगले होते आणि ब्रूडिंगमध्ये पक्षी मरत नाही मित्रांनो. जेणेकरून ब्रूडर जो आहे तो आपल्याला गोल राऊंडमध्येच घ्यायचा आहे, म्हणजे पक्षी एकमेकांवर कोपऱ्यात जाऊन बसणार नाही, त्याच्यामुळे हा फायदा होतो, पक्षी वगैरे मरत नाही. बघू शकता आपला पक्षी गेल्यावर किती हेल्दी आहे.